amravati ग्रामीण भागातील ग्रामपंचायत कुरडी येथील पेट्रोल पंपवर 17 सप्टेंबरच्या रात्री अज्ञात आरोपींनी दरोडा टाकून कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधून नगद 5,32,000 रुपये लुटून पसार झाले होते. अशातच ग्रामीण गुन्हे शाखासह वरुड पोलिसांनी संयुक्त तपास करून अवघ्या काही तासातच आरोपीला जेरबंद करण्यास पथकाला यश आले.
amravati ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन वरुड हद्दीतील ग्राम गुर्डी येथील वरुड कुर्डी मार्गावरील श्री रामेश्वर नागदिवे राहणार वडूर यांच्या मालकीचे इंडियन ऑइलचे पेट्रोल पंपवर 17 सप्टेंबरच्या मध्यरात्री अज्ञात 5 ते 6 आरोपींनी दरोडा टाकला होता. पेट्रोल पंप परिसरात कॅबिनच्या आत झोपलेल्या 3 कर्मचाऱ्यांना मारहाण करून त्यांचे हातपाय बांधले होते. या दरम्यान आरोपींनी लोखंडी कपाट तोडून नगदी 5,32,379 रुपये काढून पसार झाले होते. यावर पेट्रोल पंप कर्मचारी शंकर संपतराव डहाळे यांनी पोलीस स्टेशन जाऊन अज्ञात विरुद्ध तक्रार दाखल केली होती. घटनेची गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी पोलीस स्टेशन वरुड व स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाला तात्काळ आरोपीच्या शोधात लावले होते. यात वरुड व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस पथक तयार करून आरोपीच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने रवाना करण्यात आले. यात पोलिसांना पेट्रोल पंप कर्मचाऱ्यावर संशय आल्याने पेट्रोल पंपवर काम करणारा आरोपी नामे प्रशिक सुभाष डहाळे वय 26 वर्ष राहणार कुरळी याच्या बयानात विसंगती आढळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन कसून विचारणा करण्यात आली. त्याने इतर 4 साथीदार त्यांच्या संगनमताने कट रचून तसेच पेट्रोल पंपवर येणाऱ्या आत शिरण्याचा मार्ग तसेच पेट्रोल पंपवरचा विद्युत प्रवाह बंद करण्याचे बटन, पंपावरील CCTV camera इत्याभूत माहिती त्याने त्याच्या साथीदारांना दिली होती, अशी माहिती समोर आली. 4 आरोपीपैकी आरोपी नामे मयूर राजकुमार ठाकरे वय 21 वर्ष, आरोपी सूरज उर्फ सुधीर प्रभाकर घोरपडे वय डिग्या उर्फ दिगंबर शामराव राऊत वय 22 वर्ष, सर्व राहणार कुरळी तालुका वरुड व एक फरार साथीदार याने पेट्रोल पंपाचे केबिन चेक खिडकीतून प्रवेश केला. फिर्यादी तसेच सोबतच्या इसमाच्या हातपाय बांधून सदर द्रोणचा गुन्हा करून नगदी रक्कम चोरून नेल्याचे स्पष्ट झाले. यात आरोपी सूरज उर्फ सुधीर प्रभाकर घोरपडे यांच्या ताब्यातून चोरी केलेल्या रकमेपैकी 82 हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत. पसार असलेल्या आरोपीच्या शोधात आता पोलीस पथक लागले आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अवतार सिंग चव्हाण, नितीन इंगोले, दीपक दळवी, पोलीस अंमलदार पंकज फाटे, राजू मडावी, बळवंत दाभने, गजेंद्र ठाकरे, सुनील महात्मे, रवींद्र बावणे, भूषण पेठे, सचिन मिश्रा, सुधीर बावणे, शकील चव्हाण, निलेश डंगोरे, सय्यद अजमत, अक्षय शेळके, प्रशांत राजस, मनोज टप्पे, सचिन भगत, किरण दहिवडे या पथकाने केली आहे.